तुमच्याही तिळाच्या वड्या किंवा तिळगुळ केल्यानंतर हे असे चावून चावून तुम्ही थकता का, किंवा हे तोडण्यासाठी तुम्हाला खलबत्त्याचा वापर करावा लागतो का? तर आज मी तुमच्यासोबत अशी तिळाची वडी शेअर करणार आहे जी कुरकुरीत असेल, क्रिस्पी असेल, पटकन तुटणारी, एकदम सॉफ्ट असेल, मेल्ट इन माउथ असेल आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ॲड केलेला आहे. तो काय आहे ज्याने आपली जी तिळाची वडी किंवा तिळाचे लाडू जे आहेत ते अतिशय सुंदर आणि क्रिस्पी होतात, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर संक्रांत जवळ येत चाललेली आहे आणि आपण सगळे आता तयार तयारीला लागलेलो आहे, ते म्हणजे तिळाची वडी तिळगुळ करण्यामध्ये. आणि आज तुम्हाला एकदम साधी सोपी तिळाची नॉर्मल वडी दाखवणार आहे, परंतु त्यामध्ये एक छान अशी टेक्निक आहे. आता इथे मी तीळ घेतलेले आहेत. तीळ घेताना एकदम पांढरे शुभ्र जे तीळ असतात ते घेऊ नका, त्याला फारशी चव नसते. असा थोडासा येल्लोइश कलर जो असतो त्या प्रकारचे तीळ तुम्ही इथे घेऊ शकता, ज्याने टेस्ट पण छान येते. आता एकदम मंद आचेवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये चटकणे म्हणजे तीळ उडायला जेव्हा सुरुवात होते तेव्हा आपल्याला तीळ जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला चिक्कीचा जो गूळ मिळतो बाजारामध्ये तो घ्या, त्याने चिक्की खूप छान होते आणि क्रिस्पी सुद्धा होते. तर ही महत्त्वाची टीप आहे. नॉर्मल आपल्या गुळाने सुद्धा होते, परंतु चिक्कीचा एक सेपरेट असा व्हाईटिश गूळ मिळतो, तर तो तुम्ही विकत घ्या, कारण आता बाजारामध्ये ते विकायला आलेली असतात, तर तो घ्यायचा आहे. आता इथे प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर जेवढा तीळ घेतलेले आहेत तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण इथे घेणार आहोत गूळ. म्हणजे समजा दोनशे ग्रॅम किंवा अडीचशे ग्रॅम तीळ असतील तर त्यामध्ये अडीचशे ग्रॅम एवढा आपल्याला गूळ घालायचा आहे, म्हणजे दोघांचं प्रमाण सारखं राहील. तुम्ही वाटीने सुद्धा मोजू शकता किंवा तुमच्याकडे वजन काटा असेल तर तुम्ही त्याने मोजू शकता. आता हा गूळ आपल्याला पाणी न घालता मेल्ट करून घ्यायचा आहे. छान एकदा गूळ मेल्ट झाला की त्यामध्ये आपल्याला एक साधारणतः एक टीस्पून एवढं तूप घालायचं आहे. तुपाने आपल्या चिक्कीला किंवा लाडूला, तुम्ही जे काही बनवणार आहात, वड्या बनवणार आहात किंवा लाडू बनवणार आहात, त्याला एक छानशी शाईन येते आणि त्यामुळे आपण यामध्ये तूप घालत आहोत. आता आपल्याला याला साधारणतः सात ते आठ मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि गूळ सोडून कुठेही जायचं नाहीये, कारण हे परतवत असताना ही जी प्रोसेस आहे ती खूप ट्रिकी आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, गूळ चांगला परतवत राहायचं आहे. तर इथे मी पाण्यामध्ये एकदा टाकून त्याची टेस्ट करून बघितली. जेव्हा पाण्यामध्ये आपण घालतो, थंड झाल्यानंतर त्याचे हाताने मोडल्यानंतर तुकडे झाले पाहिजे. आता याच्या घड्या होत आहेत याचा अर्थ हे अजूनही मऊ आहे आणि वातड याची या स्टेपला आपण जर चिक्की केली तर ती वातड होण्याची शक्यता असते. म्हणजेच जसं सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं की चावून चावून आपण बऱ्याच वेळ चावत राहतो आणि शेवटी ते खलबत्त्याने कुटावे लागते, तशी स्टेप इथे होते. तर आजच्या रेसिपीमध्ये मी प्रमाण घेताना साधारणतः दोनशे ग्रॅम तीळ आणि दोनशे ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे. आता हे थोडंसं मस्त असं कॅरमलाइज झाल्यानंतर सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि तो आहे बेकिंग सोडा. हो, बेकिंग सोडाने ही जी चिक्की आहे किंवा जे लाडू आहेत एकदम क्रिस्पी होतात आणि त्याचा जो क्रॅक असतो म्हणजे मोडल्यानंतर आपल्याला जो आवाज येतो तो आणखीन छान येतो. आता तुम्ही बेकिंग सोडा ॲड केल्यानंतर थोडंसं त्याला तो जो गूळ आहे तो थोडा फेसाळतो आणि त्यानंतर थोडासा त्याचा कलर लाईट होतो. आता बघा मी पाण्यात टाकून बघितल्यानंतर तो छान असा तुकडा त्याचा तुटलेला आहे. म्हणजेच या गुळाचे असे तुकडे झाले पाहिजे, याचा अर्थ आपला गूळ आता रेडी आहे. त्यानंतर यामध्ये मी ॲड केलेले आहेत आपले भाजलेले तीळ आणि आता इथून पुढची स्टेप आपल्याला एकदम फटाफट करायची आहे. तर इथे हे जे तीळ आणि गुळाचं मिक्सचर आहे ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता हे मस्त असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याआधी थोडासा म्हणजे पूर्ण रेसिपी करण्याच्या आधी एक बटर पेपर किंवा एका ताटाला तेल तूप लावून तुम्ही ताट रेडी करून ठेवा, जेणेकरून काय होईल की हे मिक्स केल्या केल्या आपल्याला ते त्यावर हे जे मिश्रण आहे ते ओतता येईल. कारण ही जी प्रोसेस असते ती खूप फास्ट करावी लागते, नाहीतर गूळ जर घट्ट झाला पुन्हा कडक झाला तर बऱ्याच वेळा तो लाटायलाही अवघड जातो. आता मी इथे बटर पेपरमध्ये टाकून थोडंसं लाटून घेणार आहे आणि त्यानंतर ते थोडंसं थंड झालं, फार नाही, थोडंसं थंड झालं की लाटून घ्यायचं आहे तुम्हाला पाहिजे त्या आकारात, किंवा तुम्ही एका ताटामध्ये सुद्धा ते सेट करू शकता. परंतु मी अशा प्रकारे बटर पेपरवर सेट केलेला आहे आणि त्यानंतर एका पिझ्झा कटरने किंवा तुम्ही एका चाकूने गरम गरम आहे तोपर्यंतच याला काय करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला वड्या करायच्या नसतील तर तुम्ही याच मिश्रणाचे लाडूसुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला हे जे मिश्रण आहे ते फटाफट तुम्हाला लाडू वळता येत असतील गरम गरम तर तसे करा, किंवा हे जे आपला जो पॅन होता आता आपण सगळं परतून घेतलेला जो पॅन आहे गुळाचा तो तुम्ही एका गरम पाण्याच्या भांड्यामध्ये ठेवा आणि त्यानंतर तुम्ही त्याचे पाहिजे तसे लाडू हळूहळू वळू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही चिक्की किंवा लाडू याचे करू शकता. आणि चिक्की किंवा वडी आपण ज्याला म्हणतो तिळाची, इथे बघा तुम्ही किती छान आणि क्रिस्पी झालेली आहे. तर ही जी वडी आहे ती झटपट होते, म्हणजे ज्यांना लाडू वळायचा कंटाळा येतो त्यांच्यासाठी एकदम सोपी स्टेप आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालेली आहे, एकदम छान आणि डिलिशियस. आणि बेकिंग सोड्यामुळे त्याचा जो क्रंचीनेस आहे तो आणखीन वाढतो. तर आता इथे थोडंसं थंड झाल्यानंतर याला आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर साधारणतः एवढ्या जाडीची मी बनवलेली आहे वडी, तुम्हाला पाहिजे तुम्ही आणखीन जाड बनवू शकता. तर इथे बघा किती इझिली या सगळ्या ज्या वड्या आहेत त्या ब्रेकडाऊन होत आहेत आणि आपली तयार झालेली आहे एकदम क्रिस्पी अशी तिळाची वडी. एकदम सोपी रेसिपी आहे आणि मी सांगितलेली ट्रिक नक्की वापरा. सगळे इन्ग्रेडियंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि रेसिपी करून बघितल्यानंतर तुमची छानशी कमेंट पोस्ट करायला विसरू नका. Bye bye.